गणपतीचे नाव व अर्थ. गणेश गणांचा ईश्वरी स्वामी. गजानन हत्तीचे मुख असलेला. विघ्नहर्ता संकटे दूर करणारा. एकदंत एक सुळका असलेला. लंबोदर मोठे पोट असलेला. वक्रतुंड टेढ्या सोंडेचा स्वामी. सिद्धिविनायक यश आणि बुद्धी प्रदान करणारा. धूम्रकेतू शक्तिशाली नेतृत्व करणारा. गणाध्यक्ष गणांचा अधिपती. महोदर विशाल उदर असलेला. भालचंद्र कपाळावर चंद्र असलेला. शूर्पकर्ण मोठे कान असलेला. हरसिद्धी सर्व प्रकारच्या सिद्धी प्राप्त करणारा. सुमुख सुंदर मुख असलेला. उमापुत्र माता पार्वतीचा पुत्र. नरसिंह प्रिय भगवान विष्णूच्या नरसिंह अवताराचा प्रिय. मोदक प्रिय मोदक खूप आवडणारा. दुर्गम दमन अडचणींवर विजय मिळवणारा. विद्याविनायक शिक्षण आणि बुद्धीचा स्वामी. अग्निचूड तेजस्वी आणि प्रकाशमान. गणकरी भक्तांचे पालन करणारा. अद्वितीय सर्वश्रेष्ठ आणि अद्वितीय. अष्टविनायक 8 प्रमुख गणेश स्वरूपापैकी एक. कृपासिंधू दयाळू आणि कृपावंत. शक्तिपुत्र शक्तीचा पुत्र. मनोकामना पूर्ण इच्छा पूर्ण करणारा. भक्तविहार भक्तांच्या जीवनात रमणारा. चिंतामणी चिंता दूर करणारा. ओंकारेश्वर ओंकाराचे स्वरूप असलेला. अनंत चतुष्टी अनंत शक्ती असलेला. वेदवंद्य वेदांनी वंदनीय असलेला.
सुखकर्ता आनंद देणारा. दुःखहर्ता दुःख दूर करणारा. अखिलेश्वर संपूर्ण जगाचा अधिपती. अनंत मोदक अनंत आनंद प्रदान करणारा. गौरीनंदन माता पार्वतीचा प्रिय पुत्र. गुणनिधी गुणांचा खजिना. दयानिधी दयाळूपणाचा सागर. एकाक्षर ओंकार स्वरूप असलेला. महाकाय विशाळ शरीर असलेला. श्री गणेशाय नमः सर्व मंगल कार्याचे आरंभ करणारा. नित्यानंद सदैव आनंदात राहणारा. शिवपुत्र भगवान शंकराचा पुत्र. गजवदन हत्तीच्या मुखाचा देव. विनायक श्रेष्ठ नेतृत्व करणारा. महाप्रज्ञा महान ज्ञान असलेला. जितेंद्रिय इंद्रियावर विजय मिळवणारा. गोपाळकृष्ण प्रिय भगवान कृष्णाचा प्रिय. सिद्धिदाता सिद्धी प्रदान करणारा. योगीश्वर महान योगी. महातेजस्वी महान तेजस्वी असलेला. श्रीधर लक्ष्मीपती अतुलनीय अतुलनीय शक्ती असलेला. त्रिनेत्रधारी तीन डोळे असलेला. सर्व सिद्धी प्रदायक सर्व प्रकारच्या सिद्धी देणारा. बुद्धिनाथ बुद्धीचा स्वामी. कपिलेश्वर तपस्वी स्वरूप असलेला. शरणागत वत्सल भक्तांना शरण देणारा. परमेश्वर सर्वश्रेष्ठ ईश्वर. गजेश्वर हत्तींचा राजा. नंदनंदन आनंद देणारा. रत्नगर्भ अमूल्य संपत्तीचा खजिना. प्रणवेश्वर प्रणव मंत्राचे अधिपती. मंगलमूर्ती मंगलरूप असलेला. सर्वज्ञ सर्वज्ञानी. महाबलशाली अपार शक्तीचा स्वामी. भक्तवत्सल भक्तांना प्रिय असलेला. सूर्यकांत सूर्याप्रमाणे तेजस्वी. अमरनाथ अमरत्व प्रदान करणारा. वेदांतप्रिय वेदांचा प्रेमी. मायावी दिव्यमायन संपन्न. चंद्रानन चंद्रासारखे सुंदर मुख असलेला.